जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम. मित्रो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षणविषयक भूमिका, आरक्षणविषयक कार्य आणि त्यांच्या धर्मांतराविषयी गैरसमज आहेत. आता इतके गैरसमज असावेत की ते अज्ञानाचं हे शिखर आहे. तुम्हाला सांगतो, काय म्हटलं एकानं मला की त्यांनी त्यांच्याच जातीला आरक्षण दिले. म्हणलं हे आता त्याची बाळ, त्याला काही अभ्यास नव्हता, त्यांना काही हे माहिती नव्हतं, पण म्हणजे समाजामध्ये हे ज्याने कोणी हे विष पेरलं असेल किंवा समाज हे समजून घेण्यामध्ये कमी पडत असेल तरी तर आपल्याला आपलं काय काम आहे, त्यांना चिडणं, रागावणं, संतापणं याच्यानं हा प्रश्न मिटत नाही. अंधारावर रागवल्यानं अंधार दूर होत नसतो, तर अंधाराच्या ठिकाणी दिवा लावावा लागतो, उजेड लावावा लागतो. हे सत्य आपण समजून घेतलं पाहिजे. तर त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या जातीसाठीच फक्त आरक्षण दिले. त्या माझ्या बांधवांना <clears throat> हे माहिती नाही, अभ्यास नाही त्याचा, त्याने हे समजून घेतलं नाही, बाबासाहेबांचं चरित्र त्यांनी वाचलं नाही, आरक्षणाची चळवळ आणि आरक्षणाची भूमिका पण त्याला माहीत नाही. तर आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आरक्षण देत असताना बाबासाहेबांनी गावकुसाबाहेर जे समाज या व्यवस्थेनं फेकला होता, <clears throat> गावकुसाबाहेर, गावाच्या वेशीच्या बाहेर ज्यांना फेकल्या गेलं होतं, त्या अनुसूचित जातींना देशभरातल्या बाबासाहेबांनी आरक्षणाची व्यवस्था केली. एक लक्षात ठेवा, त्याच्यात बाबासाहेबाची जात, ते तर जात मानतच नव्हते, पण ठीक आहे, त्यांचा जन्म <clears throat> तत्कालीन हिंदू धर्मातील महार या जातीत झाला. पुन्हा त्यांनी ते हिंदू धर्म सोडला आणि त्यामुळे ते नवबौद्ध झाले पुन्हा 1956ला. तर आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे, त्यांनी गावकुसाबाहेरील सर्व जातींना आरक्षणाची तरतूद केली. एवढंच नाही, तिथंच थांबले नाही ते. जे भटकत होते, जे भटके होते, वनात राहत होते, ज्यांना आपण आदिवासी असा शब्दप्रयोग करतो, हा गिरिजन असंही काही जण म्हणतात, तर अशा लोकांसाठी पण बाबासाहेबांनी आरक्षणाची व्यवस्था केली. ते म्हणजे ST आणि अनुसूचित जाती म्हणजे SC. आणि आणखीन एक तरतूद करून ठेवली, ते गावात राहतात परंतु त्यांना या व्यवस्थेमध्ये शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या ते मागास आहेत. असा एक वर्ग गावात राहतो, त्यांचं उत्पन्नामध्ये स्थैर्य नाही, दुसऱ्याच्या निसर्गाच्या लहरीवर किंवा दुसऱ्याच्या लहरीवर त्यांचे उत्पन्न अवलंबून आहे. अशा लोकांसाठी सुद्धा बाबासाहेबांनी आरक्षणाची तरतूद करून ठेवलेली आहे. तर आरक्षणाची तरतूद करत असताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की आरक्षण देत असताना तिथं मागासवर्गीय आयोगाने, महाराष्ट्र मागासवर्गीय आयोग जसं असं तसं त्या राज्याचा जो आयोग आहे त्या आयोगाने तर ज्या जातींना शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास ठरवलेला आहे त्या समाजाच्यासाठी सुद्धा आरक्षणाची सोय बाबासाहेबांनी करून ठेवली. त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये OBCमध्ये 400च्या वर जाती त्यामध्ये समाविष्ट असल्याची माहिती आपण घेत असतो. तर सर्वसाधारणपणे हे जे मग त्याच्यामध्ये मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी हे स्वतःला मराठा म्हणूनच हे यांचा उल्लेख असतो, पण या समाजाला आरक्षण आहे आणि आताही ज्यांचे कुणबी म्हणून दाखले सापडत आहेत आणि त्यांनाही आरक्षण आहे. आणि मराठ्यांना जर शैक्षणिकदृष्ट्या आणि मागासदृष्ट्या जे सिद्ध झालेले आहेत त्यांनाही गव्हर्नमेंटनं आरक्षण दिले. आता ते टिकते टिकत नाही बघूया, सर्वोच्च न्यायालय काय भूमिका घेते, हा भाग वेगळा आहे अजून. पण तिथं शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मराठा समाज मागास ठरतो हे मागासवर्गीय आयोगाने सांगितलेलं आहे. त्यामुळे आरक्षणाची ही जी भूमिका आहे ती अनेकांसाठी बाबासाहेबांनी घेतलेली आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मग आता इतक्या सगळ्या शेकडो जातींना बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं असताना देखील आपण म्हणत असाल की बाबासाहेबांनी फक्त त्यांच्या एका जातीला, मागासवर्गीयांनाच फक्त वगैरे या अर्थानं की जातीचा उल्लेख केला म्हणून उद्या सांगतो, तर सगळे जे जे आरक्षणात येतात ते सगळे मागासवर्गीयच असतात. त्यामुळं परंतु त्या मला ज्याने बोललं त्याचा फक्त म्हणणं होतं की त्यांच्या जातीचा, असं त्याचं म्हणणं होतं. परंतु त्यामुळं त्यांच्या जातीचं नाही बाळा, सगळ्या जातींना जवळपास त्यांनी आरक्षणाची व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सोयी आणि सवलतीची व्यवस्था देखील बाबासाहेबांनी तसंही राज्य करू शकते अशा पद्धतीची व्यवस्था बाबासाहेबांनी, कारण सगळ्यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय शासन त्या त्या राज्य घेऊ शकते, हा एक मुद्दा. त्यावरून ही गोष्ट लक्षात ठेवली की बाबासाहेब हे एका जातीसाठी कुठल्या तरी आरक्षण देणारे नव्हते.
आणि काही जणांना तर असं वाटतं की म्हणजे त्यांच्या जातीसाठी, म्हणजे फक्त त्यांच्या जातीसाठी वगैरे, हे जे आहे ना गैरसमज आहे. काही जणांना असं वाटतं की आरक्षणाची बाजू घेणारे म्हणजे जातीवादी. आरक्षणाची बाजू घेणारे जातीवादी नसतात, हे लक्षात ठेवायचं. अजून एक मुद्दा उगाच या निमित्त अनुषंगानं मी हा एक मुद्दा तुमच्या समोर ठेवलो की आरक्षणाची बाजू घेणारे जातीवादी नसतात, तर आरक्षण आम्हाला नको, आम्ही श्रेष्ठ आहोत आणि कनिष्ठ जातींना देऊन टाका आरक्षण, हा जो तुच्छतावाद आहे ना, हे याला इथं जातीवाद दडलेला आहे. त्याच्यामुळे याच्यात काय नाही, बाबासाहेबांनी आरक्षणाची चळवळ केल्यामुळे सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीला गती आली, त्यामुळे सामाजिक परिवर्तन व्हायला मदत झाली. दुसरा एक मुद्दा की धर्मांतरांविषयी बाबासाहेबांनी धर्मांतर का केलं, हिंदू धर्म सोडला, बौद्ध धर्म स्वीकारला, असाही काही जणांच्या मनामध्ये राग आहे, काही असे काही गैरसमज. त्या संदर्भात त्या भावाचंही मी जर असं थोडंसं गैरसमज जे आहेत समाजामध्ये फिरत असताना काही प्रश्न विचारतात, त्यांचं आपण शांततेनं ही सगळी सर्वसामान्य परिस्थितीतली फारसं त्यांचं वाचन समजून घेणं नसते, त्यामुळे ते बोलतात. आपण आता त्या भावाला सांगितलं पाहिजे की बाबासाहेबांचं अख्खं जीवन जर आपण बघितलं आणि या देशामध्ये वर्णव्यवस्थेमुळे, जातीव्यवस्थेमुळे, अस्पृश्यतेमुळे, तुच्छतेमुळे या देशातल्या असंख्य माणसाला पशुपेक्षा हीन वागणूक दिल्याचा इतिहास जर आपण अभ्यासला आणि बाबासाहेब त्या या पशुतुल्य वागणूक देणाऱ्या विकृतीचे शिकार ठरलेले आहेत, त्यांना या त्रास दिलेला आहे या विकृतीने बाबासाहेबांना स्वतः. तर त्यांच्या संदर्भातलं सांगतो, समाजाचं तर मी सांगितलं हे उल्लेख. तुम्ही आत्मपरीक्षण करा थोडक्यात 2 मिनिटं. बाबासाहेबांना इतका त्रास दिला तितका तुम्हाला जर त्रास दिला, तुमच्या जातीला दिला तितका त्रास, तर तुम्ही या धर्मात राहता का? आता काय उदाहरण सांगतो. अहो साधा आहे, बाबासाहेबाचे केस कापायला न्हावीसुद्धा तयार नसायचा, कारण बाबासाहेबांची जातीमुळे फक्त. दुसरी गोष्ट, शिक्षण घेत असताना त्यांना वेगळं बसवलं जायचं, त्यांना वेगळी पाण्याची व्यवस्था. अहो प्राध्यापक झाल्यावर हो काय सांगावं, इतकी हरामी अवलाद आहे इथं. <clears throat> प्राध्यापक झाल्यानंतर सुद्धा वेगळं ते कॉमन पाणी पिण्याच्या संदर्भात सुद्धा वाद झालेले होते. ते एक वेगळा इतिहास आहे, आता ते पूर्ण डिटेल मी तुम्हाला सांगणार नाही आताच. तर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा की विद्यार्थी दशेतलं मी सांगत होतो, त्यामुळे ते सांगणार नाही आता. तर ते एकदा गाडीतून सुद्धा ढकलून दिलं. बाबासाहेब हे अस्पृश्य समाजातले आहेत असं लक्षात आल्यानंतर सुवर्ण हिंदूंनी तुम्ही 14 तळ्याचा सत्याग्रह पहा, जिथं गुरं डुकरं, गुरं ढोरं डुकरं गु खाणाऱ्या पशु सुद्धा तिथं पाणी पिऊ शकत होते आणि कोणाचं चिरटं मांजरं कुत्रे असं जर पाणी पिऊ शकले असते, परंतु नॉलेज ऑफ सिम्बॉल असणाऱ्या बाबासाहेबांना मात्र तिथं पाणी पिण्यासाठी मजाव करण्यात आला. एवढंच नाही तर हॉटेलमध्ये सुद्धा एक हॉटेलचा प्रसंग मी तुम्हाला सांगतो या निमित्ताने. बाबासाहेब जात होते एका रस्त्यानं, जात असताना गाडी थांबवली, उन्हाची वेळ होती, पाणी प्यायचं होतं, तहान लागल्यावर माणूस पाण्याच्या ठिकाणीच थांबवल ना. तर त्या हॉटेलवाल्याने विचारलं की ज्यांना पाणी मागतात तुम्ही त्याची जात कोणती आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं बाबासाहेबाची जात, तेव्हा त्यांना आम्ही पाणी देत नाही. तेव्हा बाबासाहेब व्यथित मनाने तिथून दूर झाले, दूर गेले, तिथून पुढे गेले निघून. ही घटना आहे. त्या ठिकाणी ही गोष्ट तिथे एका लाकूडफोड्या व्यक्तीला समजली, तर तो माणूस मित्र हो दररोज पाण्याने भरलेले कळस घेऊन यायचा आणि तिथे ठेवायचं. कशासाठी? तर बाबासाहेब परत आले तर मला हे पाणी देता येईल म्हणून. मरेपर्यंत त्या व्यक्तीनं ठेवलं पाणी, पण बाबासाहेब त्या रस्त्यानं परत कधी गेले नाहीत. नाशिकच्या काळाराम मंदिरातला प्रवेश आहे, तिथं चिरट, डास, त्याला डास, घुशी, उंदरं, हां तिथं त्या मंदिरात जात होते, पाली, त्यांना प्रवेश होता, कुत्रे. पण बाबासाहेबांना तिथं प्रवेश नाकारण्यात आला. नाशिकच्या काळाराम मंदिराचा प्रवेश असा. एवढंच नव्हे तर जेव्हा बडोदा संस्थानामध्ये ते नोकरीसाठी गेले, तिथे त्यांना राहण्यासाठी घर दिल्या गेलं नाही. घर एका वसतिगृहातही ते राहिले, एका ठिकाणी राहिले ते, तेव्हा तिथंसुद्धा हिंदू म्हणून राहिले, जात त्यांनी लपून ठेवली होती हिंदू म्हणून, परंतु जातीचा शोध घेत जात आला आणि तिथून त्यांना अपमानित करून हाकललं. बाबासाहेब ढसा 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 रडले.
मला मला हा देश आहे की नाही माझा? हे त्यांचं ते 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 तत्कालीन जर वक्तव्य जर बघितलं तर डोळ्यात अश्रू येतात मित्र. असा सगळा त्रास सहन करून, तर असं असताना सुद्धा हिंदूंचं हृदय परिवर्तन होईल. हिंदूंचं म्हणजे जे विषमतावादी हिंदूंचं, काही हिंदू समता पोषक होते, बाबासाहेबांकडून होते, हिंदूच होते ना. राजर्षी शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड साहेब, राजर्षी शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड साहेब, अर्जुनराव केळुसकर असतील, <clears throat> बरेच बाबासाहेबांना सहकार्य करणारे असंख्य व्यक्ती. पण त्यांच्यात ते तर बाबासाहेबांकडूनच होते, हिंदूच होते. असं सगळं हृदय परिवर्तन होईल अशी अपेक्षा होती, परंतु काही हृदय परिवर्तन झालं नाही. अनेक वर्षे वाट पाहिली. आता मृत्यू समोर दिसत होतं बाबासाहेबांना. 56ला त्यांनी धर्मांतर केलं आणि तो कोणता धर्म स्वीकारला तर त्यांचे अनुयायी तर तुम्हाला सांगतो, जेव्हा संतापले होते की मंदिर प्रवेशाच्या वेळेस नाशिकला, तेव्हा संतापलेल्या भरात काही अनुयायी म्हणत होते की आम्ही इस्लाम धर्म स्वीकारण्याविषयी ते बोलू लागले. आता इस्लाम धर्म स्वीकारल्यानंतर मग जाता येते ना मंदिरामध्ये. मुसलमानाला मंदिरात प्रवेश असतो, पण आपल्याच बांधवांना प्रवेश नसतो. ख्रिश्चन झाल्यानंतर त्या चर्चमध्ये जाता येते, बौद्ध झाल्यानंतर बुद्धविहारात जाता येते, शीख धर्म स्वीकारल्यानंतर गुरुद्वाऱ्यात जाता येते, पण हिंदू असल्यानंतर मंदिरात जाता येत नाही. ही हिंदूची ज्ञानबाची मेख कोण रोवून टाकलंय आणि कोण सत्यानाश करून टाकला हिंदू धर्माचा? कारण हिंदू धर्माची संख्या दिवसेंदिवस धर्म सोडण्याकडे आहे, दरवर्षी धर्मांतर होतं. तर ही विषमतेचं विष याबद्दल तुम्हाला सांगतो, या विषमतेच्या विषाबद्दल सुद्धा RSSच्या प्रमुखांनी सुद्धा खेद आणि खंत व्यक्त केली आणि सोडणं गरजेचं आहे अशी त्याची भूमिका मांडली. परंतु त्यांनी अजून काही कार्यक्रम सुरू केलेत की नाही माहीत नाही. मंदिर प्रवेशाचे एक गाव एक पानवटा, एक गाव एक मसनवटा तरी किमान व्हायला पाहिजे, यासाठी करेल RSS त्या दृष्टीने त्यांचं आहे. सध्या देशात सत्ता आहे आणि त्यांची सत्ता आणण्यासाठी काही जण अजून प्रयत्नशील आहेत, ज्यांना जातीयतेचे चटके, वर्णव्यवस्थेचे चटके सहन करावे लागले तर ते आणतील, करतील त्याच्या समजा. तर सांगायचा हेतू हा आहे की बाबासाहेबांचं हे सगळं बघितलं आणि ते धर्म कोणाचा स्वीकारला? इथल्याच तथागतांचा, इथल्याच भूमिपुत्राचा. पण तो कोणत्या विचारावर आधारलेला आहे? अहिंसा, सत्य, प्रेम, दया, सम्यक विचार, सम्यक आचारावर आधारलेला धर्म स्वीकारला त्यांनी.
तथागतांचे विचार जर तुम्ही वाचले किंवा त्यांचा अष्टांग मार्ग असेल, पंचशील आहे, त्रिशरण आहे, हे सर बघितले, त्यांचा जो सम्यक मार्ग बघितला, एवढं जरी बघितलं, तथागतांचं चरित्र जर तुम्ही जर अभ्यासला तर तुमच्या मनामध्ये हे जे तथागत बौद्ध धर्माविषयीचं जे गैरसमज आहे ते दूर व्हायला मदत होतील आणि बाबासाहेबांविषयीचा राग तुमचा दूर व्हायला मदत होतील. आता तुम्हाला जर तसेच गैरसमज ठेवायचं असेल तर वाचन करू नका, समजून घेऊ नका, तेच गैरसमज घेऊन फिरा. गैरसमज दूर करायचं असेल तर हे ऐका, हे आपल्या बांधवाकडे पाठवा, बाबासाहेबांच्या चरित्र ग्रंथ वाचा, एवढे या निमित्ताने विनंती करतो. आणि बाबासाहेबांच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करून थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.